करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
rashiwade येथील श्री राम मंदिरात श्री राम तरुण मंडळ व श्री राम नवमी उत्सव कमिटीच्या वतीने रामनवमी भक्तिमय वातावरणात साजरी करण्यात आली. पहाटे पाच वाजता जीवन गुरव, रमेश गुरव यांच्या हस्ते अभिषेक घालण्यात आला. त्यानंतर विठू माऊली भजनी मंडळ saravade यांनी भजनाचा कार्यक्रम सादर करून उपस्थित भाविकांना मंत्रमुग्ध केले. रामनवमी निमित्त बालचमूंनी राम, सीता, लक्ष्मण, हनुमान वेश धारण करून उपस्थितांचे लक्ष वेधून घेतले. बारा वाजून पस्तीस मिनिटांनी श्री राम जन्मकाळ सोहळा संपन्न झाला. यावेळी उपस्थित महिला भक्त मंडळींनी प्रभू रामाचा पाळणा म्हणून जन्मदिवस साजरा केला. यावेळी भाविकांना सुंटवडा वाटप करण्यात आला. महाप्रसादाने रामनवमी उत्सवाची सांगता करण्यात येते. आर के न्यूज प्रतिनिधी rashiwade.
आ आ येस.
आई.
ब ब हम्म क क
बदक.
कणीदार.
हा ख ख
खमंग.
ग ग
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
ताज्या घडामोडींसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.